बावीस बारा छेद दोन हजार तेवीस मंगरूळपीर ते माळसेलू ही बस विद्यार्थ्यांच्या वेळेवर पोहोचत नसल्यामुळे विद्यार्थी व विद्यार्थिनींचे हाल. मंगरूळपीर वरून माळशेलू अप डाऊन करणारी बस विद्यार्थ्यांच्या वेळेवर येत नाही. म्हणून शाळकरी विद्यार्थ्यांनी आपली व्यथा मंगरूळपीर बस व्यवस्थापक दीपक सुविटकरे साहेब यांना सांगितले व रविभाऊ लांबाडे, अनिल भाऊ काटकर, चव्हाण, कुराडे, सुनील भाऊ लांबाडे यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचे नेतृत्व केले व मंगरूळपीर डेपोचे दीपक विटकरे साहेब स्वतः सेलू बाजार चौकात पाच वाजता हजर राहिले व बस विद्यार्थ्यांच्या वेळेवर येणार हे आश्वासन दिले. मुलींनी सकाळच्या वेळेवर बस येत नव्हती आणि संध्याकाळी उशिरा येत होती हे त्यांना सांगितले. बस सकाळी साडेआठला येत होती, आता वेळेवर येणार मिटकरे साहेब यांनी ग्वाही दिली व माननीय खासदार भावनाताई गवळी यांनी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून वाशिम आगाराला साठ बसेस उपलब्ध करून दिल्या, त्यापैकी वीस बसेस या मंगरूळपीर आगाराला उपलब्ध होतील, नंतर हा त्रास होणार नाही असे त्यांनी सांगितले. Indian news twenty four तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट.
हे लहान लहान पुरी आहे, पंधरा ते अठरा वयोगटातल्या पुरी आहे, यांना जर दोन दोन घंटे इथं बसावं लागते, हे आपल्या लहान लेकरं भारताचं भविष्य आहे, हे कोणाला सांगू शकत नाही. तर समस्या मायबाप यांना बोलते उशिरा गेल्यानं. हे तुम्हाला त्या शाळेने म्हणते पत्रही दिले, असं मी ते पत्रही वाचले. तुम्ही जर दखल नाही घेतली साहेब, आज तुम्ही जे बोलणार आहात, जे होणार आहे ते बोला. जर तसं झालं नाही तर तीन दिवसाच्या बाद या पोरी घेऊन मी रस्त्यावर बशील म्हणजे बशील या पोरी. आता तुम्ही तुम्ही दोन मिनिटं कळमाला
सर, तुमचं नाव सांगा.
दीपक सुरेशपंत विटकरे, मी ई टी I म्हणून आहे मंगरुळपीर आगाराला.
कुठल्या पदावर आहात? हां.
आज लांबाडे भाऊंनी काल मला जसं मोबाईलवर दूरध्वनीद्वारे मला कळवलं की अशा अशा समस्या या मुलींच्या आहे. काल माझ्या गाडीचे ब्रेकडाऊन झाली होती, त्याच्यामुळे बस येऊ नाही शकली टायमावर, गाडी लेट आली, याच्याबद्दल मी मंजूर करतो बुवा, म्हणजे गाडी लेट आली म्हणून. पण आता आज जसं मी म्हणजे आश्वासन न देता आज पहिलेच पाच वाजता गाडी इथं हजर केली, हे माझं सगळ्यात मोठं आश्वासन न देता प्रूफ करून दिलं की बोलण्यापेक्षा कर्तृत्व करून दाखवण्यात महत्त्व आहे. आणि मी या मुलींसाठी, मला मला फक्त मुली आहे, त्यामुळे मी यांच्या व्यथा समजू शकतो. याच्यानंतर यांना पाच वाजता इथं गाडी हजर होईल, मी माझ्या एकूण ग्वाही देतो.
आणि त्यांनी सकाळची गाडी दहा वाजता पाहिजे.
हा, एक मिनिट. आता भावनाताईंनी आम्हाला म्हणजे आपल्या माननीय खासदार भावनाताई गवळी यांनी प्रयत्न करून मुख्यमंत्री साहेबांच्या एकूण आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी साठ बसेस उपलब्ध करून दिल्या.
हा, सकाळची गाडी
त्याच्यातल्या वीस बसेस मंगरुळपीर आगाराला भेटणार आहेत. त्या बसेस जशा भेटल्या तशाच सकाळचा तुमचा रेग्युलर कंटिन्यू टायमिंग करून देणार आहे.
आणि एक गाडी एक गाडी आम्ही देतात.
कंटिन्यू म्हणजे एक गाडी सकाळ संध्याकाळ तुमच्या जिच्यात राहील, म्हणजे सकाळची शिफ्ट आणि संध्याकाळची.
सकाळची संध्याकाळची दोन्हीही शेड्यूल पूर्ण ओके करून राहतील, तुम्हाला कोणतीच समस्या येणार नाही. एवढं मी तुम्हाला बेटा ग्वाही देतो, कारण माझ्या सुद्धा मुली आहे तुमच्याकडे, म्हणून ऐकून घ्या बाळा. आता सध्या व्हेकल कमी असल्यामुळे आमचा हा प्रॉब्लेम होत आहे, त्याच्यामुळे बस खराब होते, बस खराब झाली की लेट येते, आम्हाला सुद्धा दुःख वाटते, पण आम्ही आमचा नाईलाज आहे. आता आता याच्यानंतर मी प्रयत्न करेल, प्रयत्न केल्यापेक्षा मी आजच दाखवून दिलं की मी पाच वाजता गाडी इथं आणली, तशी रोज संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला इथं थांबायचं काम पडणार नाही. एवढं बोलून एवढं तुम्हाला मी हे सांगतो.
आम्हाला बुधवार.